नमस्कार, तुमचं सगळ्यांचं आपल्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुमचा सगळ्यांचा आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर सकाळी मस्त छान दोघी जा गेलेल्या होत्या स्कूलला आणि त्यानंतर मग मी मस्त असं निवांत असं रुटीन जे होतं ते माझं चाललेलं होतं, कारण दोघीही गेलेल्या होत्या आणि मस्त घरातली जी काही बाल्कनीतली जी क्लिनिंग होती सकाळची, थोडा वेळ का होईना बाल्कनीमध्ये आपण घालवल्यामुळे मूड जो आहे ना तो जरा फ्रेश होऊन जातो. छान छान मस्त हिरवीगार झाडं वगैरे बघून किंवा कुठे काय आहे काय नाही तिथली जी स्वच्छता आहे ती करून झाल्यानंतर जो कामाचा उत्साह आहे तो डबल होतो. मी सुरुवातीला तर घर वगैरे घरात झाडू मारून झाल्यानंतर बाल्कनी वगैरेतलं सगळं आवरून घेतलं, कारण झाडांना पाणी घालून झाल्यानंतर थोडंफार पाणी बाल्कनीमध्ये पडतं. त्याआधी जर झाडू वगैरे मारून घेतलेला असला ना मग जे पानं वगैरे खाली पडलेले असले, आता सध्या कसं ऊन वगैरे खूप जास्त आहे त्याच्यामुळे झाडाची बरीचशी पानं सुकत आहेत, मग ती खाली पडलेली असतात. तर ती जर आवरून वगैरे झालं ना अगोदर तर मग झाडांमध्ये पाणी टाकल्यानंतर ती कचरा जो आहे तो चिपकत नाही लादीला, व्यवस्थित अशी क्लीन असली बाल्कनी तर मग. आणि बाल्कनी वगैरे स्वच्छ करून झाल्यानंतर मग झाडांना पाणी वगैरे घातलं. आणि पाच तारखेपासून वेदूचीही स्कूल ओपन झाली, तसं सिद्धीची तर मंडेपासून स्कूल ओपन झालेली होती आणि वेदूची पाच तारखेला झालेली आहे. दोघी जणी गेल्या म्हणजे जरा आपण आपल्या कामांसाठी ना निवांत असा वेळ जो आहे तो आपल्याला मिळत असतो किंवा पटापट आपल्याला कोणी मध्ये काही आपल्याजवळ डिस्टर्ब वगैरे करणार नसतं, तर मग आपली कामं जी आहेत ती लवकर होतात. तसंच काहीसं झालेलं होतं सकाळी. मग वेदूला मी ते टिफिन माझा देऊन झालेला होता, तिला बटाट्याचे काप मी करून दिलेले होते आणि चपाती टाकून दिलेली होती. तव्यावरतीच मस्त छान असे क्रिस्पी बटाट्याचे काप तिला मी करून दिलेले होते टिफिनमध्ये.
पावणे सातला दोघींनाही घराच्या बाहेर जायचं असतं, तर पटकन तिचा टिफिन वगैरे केला आणि दोघींना सोडून आले. आणि त्यानंतर मग आपली जी काही कामांची सुरुवात आहे ती झालेली होती. अगोदर तर चहा घेतला मस्त छान तिकडनं आल्यानंतर आणि मग बाल्कनीतलं सगळं काही आवरलं आणि मग जो काही भांड्यांचा पसारा जो पडलेला होता तो म्हटलं अगोदर आवरून घेऊया, कपडे वगैरे नंतर आपल्याला वॉश करता येतील. आणि सध्या काम तर खूप कमी आहे कारण आम्ही तिघीच आहोत, त्याच्यामुळे इतकं काही कामाचं जास्त नाही आहे. एकदाचं स्कूलचं रुटीन चालू झालं म्हणजे मुलांनाही बरं वाटतं आणि आपल्यालाही. या दोघींना तर खरी खूप जास्त बोर होतं, त्यांना स्कूलमध्ये आवडतं जायला वगैरे आणि आता बोर झालेल्या होत्या कारण मामाकडे होत्या तोपर्यंत त्यांना बरं होतं. इकडे आल्यानंतरही दोन तीन दिवस ठीक आहे आणि दिवसभर मग आपण आपल्यालाही वैताग येतो, कधी एकदाची स्कूल सुरू होईल आणि यांची सगळी व्यवस्थित रुटीन बसेल आणि आपलंही सगळं संपूर्ण रुटीन व्यवस्थित बसेल आपल्याला असं वाटत असतं. तर शेवटी मग आता झालेलं आहे, आता रुटीन बसेल. तसंही दिवाळीनंतर खूप जास्त मध्ये सुट्ट्या असतात, आता परत ख्रिसमस वगैरे येईल तर तेव्हाही अजून मुलांना सुट्ट्या असतातच. पण असं आता संपूर्ण किचन जे आहे ते माझं इथं क्लीन करून झालेलं होतं. अगोदर भांडे वगैरे सगळे काही क्लीन करून घेतले आणि मग किचन ओटा जो आहे तो आज न धुता पुसूनच घेतलेला आहे, कारण जास्त स्वयंपाकाचा काही तामझाम नव्हता, थोडाफारच होता आणि इतकं जास्त खराब नसल्यामुळे मग मी फक्त इथं संपूर्ण किचन जे होतं ते पुसून घेतलेलं होतं आणि सगळं क्लीन वगैरे ते झालेलं होतं. आणि तसंही ज्यावेळेस घरामध्ये आपण एकटे असलो किंवा आता आम्ही तिघीच असल्यामुळे जरा शॉर्टकट पद्धतीने आमचा स्वयंपाक वगैरेचं जे काम आहे ना ते चालू आहे. बऱ्याच वेळेला असं होतं तरी आम्हाला सारखं म्हणजे जतावणी होतीच की व्यवस्थित छान स्वयंपाक वगैरे करून जेवण वगैरे करून घ्यायचं असं, पण ते आपलं चालूच असतं. आपण आपण स्पेशली म्हणजे एकटे असलो की काही ना काही शॉर्टकटमध्ये स्वयंपाक जो आहे तो चालू असतो आपला. तर मी आता इथं बटाट्याचे काप केलेले होते, बघू आता सिद्धी आल्यावर काय होतं ते. तर मग आता दोन तीन दिवस जे आहे ते अशाच पद्धतीने शॉर्टकट जे जेवण आहे ते आमचं राहील. तर असं रात्रीचे कपडे ना एवढे काही वाढलेले नव्हते, कारण वातावरण जे आहे ना जरा ऊन सावलीसारखंच आहे, तर मग त्यासाठी थोडे ओलेच होते कपडे. तर मग मी फॅनखाली रात्री वाढवायला ठेवलेले होते. आता सकाळी म्हटलं आपली बाकीची कामं झाल्यानंतर कपड्यांचा जो पसारा आहे ना तो आवरून घेऊया. जिथं बघायला गेलं ना बेडरूममध्ये खरं तर जास्त कुठला पसारा नसतो, पण कपड्यांचा मात्र तेवढा पसारा असतोच, कितीही आवरून सावरून ठेवलं तरी, कारण सारखं सारखं मुलांचंही चालू असतं. स्कूलमधून आला तो युनिफॉर्म, आपले घरचे कपडे वेगळे आणि सणवार असलं की कपड्यांचा पसारा तर मग काही विचारूच नका, खूप जास्त पसारा होतो. आता दिवाळीनंतरही कपड्यांची आवरावरी, दिवाळीच्या आधी सगळी साफसफाई, त्यानंतर परत इकडे तिकडे जाणं येणं असलं किंवा सणवार असले की ती वेगळी आवराआवरी असते. आपली कपड्यांचा पसारा काही मात्र कमी होत नाही आणि मुलांना शेवटी कितीही जतून ठेवलं, आता मी एकदाचं कपाट आवरलं म्हणजे कितीही त्यांना बजावून सांगितलेलं असतं की अजिबात कपडे इकडचे तिकडे व्हायला नको, तरीही शेवटी मुलाच आहेत, इकडच्या तिकडे कपड्यांचा जो पसारा आहे तो त्यांचा चालूच असतो. तर असो, कपडे वगैरे घडी करून झाल्यानंतर जिथल्या तिथं वस्तू ज्या आहेत त्या ठेवलेल्या जर असल्या ना नीटनेटक्या तर मग त्या तेवढ्या छान आणि व्यवस्थित अशा दिसत असतात. पण बऱ्याच प्रमाणामध्ये घरामध्ये धूळ जी आहे ना ती येत असते, त्याच्यामुळे ह्या ज्या डॉल आहेत ना त्यांच्यावरतीही खूप जास्त दिसायला तर इतक्या छान दिसतात, पण वरून जर कोणी पटकन मागितलं ना, लहान मुलं आले ना आमच्या इथं, तर सर्वात जास्त ह्या डॉलच त्यांना आवडत असतात, सगळे मागतात. पण नुसत्या शोच्या आहेत त्या, अगदी थोडं जरी त्यांच्या हातांना हे केलं ना तरी म्हणजे निघून जाईल. पण आम्ही त्यांना एकदम व्यवस्थित अशा तशाच्या तशा ठेवलेल्या आहेत आणि घरात लहान मुलं नसल्यामुळे त्या तशाच राहतात आणि इतक्या छान आणि क्यूट दिसतात ना, खूप छान वाटतात. तर त्यांनाही अधूनमधून व्यवस्थित अशा साफ स्वच्छ ज्या आहेत त्या करून घ्याव्या लागतात, नाहीतर मग त्याच्यावरती पण बऱ्याच प्रमाणामध्ये धूळ जी आहे ती बसत असते. खाली मात्र हे हा जो बॉक्स आहे ना याच्यामध्ये मी जे काही डेलीचं सामान लागतं ना ते सगळं काही त्याच्यामध्ये भरून ठेवत असते, म्हणजे जेणेकरून वरती जो आहे तो पसारा आपल्याला दिसणार नाही. कारण ड्रेसिंगसाठी मला इथं पुरेशी अशी जागा नव्हती, व्यवस्थित होत नव्हतं, कारण दरवाजाला प्रॉब्लेम येत होता. मग नाही तर मग वॉलड्रॉप कमी झाला असता. त्यामुळे मग मी हा जो दरवाजा आहे ना याच्यामागे एक मिरर ठेवलेला आहे आणि जे काही रोजचं सामान आपल्याला लागत असतं ते त्या बॉक्समध्ये ठेवून देते, म्हणजे वेळच्या वेळी तोही तेवढाच बॉक्स जो आहे तो स्वच्छ करता येतो किंवा वरती आजूबाजूला पसारा होत नाही. तरीही एक दोन दिवसातून इथे वरती सामान काढलं म्हणजे वरच्या वर पडू देतात आणि मग ते अशा पद्धतीने मलाच सगळी जी काही कामं झाली ना त्यानंतर मग मी आवरून सावरून व्यवस्थित त्या बॉक्समध्ये सगळं काही. तर दुपारी वेदूची स्कूल सुटल्यानंतर मम्मी इकडे आलेली होती माझ्या सासूबाईंकडे. तर हे ना तिथेच ननंदबाई पण आहेत, तर त्यांचं ना खूप सारी झाडं त्यांनी लावलेली आहेत. इतकं मस्त छान गार्डन तयार झालं आहे त्यांच्या बिल्डिंगमध्ये त्यांचं, कारण ग्राउंडलाच राहतात ना, त्याच्यामुळे त्यांनी खूप सारी झाडं जी आहेत ती लावलेली आहेत. पण आता इकडच्या साईडला ना त्यांना पार्किंग वगैरेसाठी जागा हवी आणि एवढी सगळी झाडं त्यांना काढायची आहेत. तर त्या म्हणत होत्या तुला जी काही झाडं लागत असतील ना ती घेऊन जा, पण सगळी त्यांची झाडं ना खूप जास्त मोठी आहेत आणि माझ्या इथं इतकी पुरेशी अशी जागा नाही आहे एवढी मोठी मोठी झाडं ठेवण्यासाठी. तरीही मग माझा जो मोह होता तो काही आवरत नव्हता, इतकी छान छान झाडं वगैरे बघून की एक दोन झाड जे आहे ते आपल्यासाठी आपण घेऊनच जाऊया असं मला वाटत होतं. तर मग हा जो नवीन मेंबर आहे ना तो मी माझ्या बाल्कनीमध्ये शिफ्ट केलेला आहे, म्हणजे तिकडनं घेऊन आलेली आहे. तर हे पारिजातचं झाड आहे, हे खूप जास्त मोठं होतं, त्याला मी कटिंग करून घेऊन आलेली आहे घरी. तर बघू आता याला तर खूप मोठी जागा वगैरे लागते तेव्हाच. आणि पारिजातकाचा जो सडा आहे ना तो अंगणामध्ये पडलेला खूप छान असतो, त्यामुळे मला खूप जास्त हौस आहे. पण आता शेवटी व्हायला पाहिजे तेवढं त्याची ग्रोथ वगैरे. इथं मोठ्या बादलीमध्येच त्यांनी लावलेलं आहे ते झाड. होईल, वाढेल, वाढ त्याची झालेलीच होती तिकडे. आणि ग्राउंडला असल्यामुळे त्यांची सगळी झाडं हिरवीगार आणि मस्त आहेत. दोन झाडं मी आणलेले आहेत, एक हे पारिजातकाचं आणि एक अनंताचं झाड आहे. त्यालाही खूप छान मस्त अशी पांढऱ्या रंगाची फुलं येतात आणि त्यांचा सुगंध तर काही विचारूच नका, खूप छान मस्त वास असा येत असतो. तर दोन झाडं आणलेली आहेत, बघू आता त्यांना कड्या वगैरे येतात किंवा नाही, फुलं लागतात की नाही. घेऊन तर आलेले आहे, झाडं दिसले आणि मी आणणार नाही असं तर कधी होत नाही. आणि शेवटी मला समोरून ऑफर मिळाली होती की तुला पाहिजे असेल तर घेऊन जा. तर मग मी बाल्कनीमध्ये जागा नसतानाही दोन झाडं जी आहेत ती घेऊन आलेली आहेत. आणि हा जो वेल आहे ना गोकर्णाचा पूर्णपणे सुकला होता आणि त्याची रोजच्या रोज सगळी पानं खाली पडत होती, त्यामुळे मग मी त्याला संपूर्ण कट करून घेतला एकदाचाच. म्हटलं आता नवीन पालवी जी आहे त्याला फुटेल आणि फुलंही छान येतील. तर आणि जास्वंद जे आहे आपलं त्याला मस्त छान छान कळ्या ज्या आहेत त्या येतात. पण हा पांढरा जो मवा आहे ना तोच झाडांवरती खूप जास्त पडत आहे, त्याच्यामुळे जरा खूप वाईट वाटतं की अरे आता याचं काय करायला हवं काय माहिती. आता जसं दिसेल तसं मी क्लीन करतच राहते झाडांनाही, पण तरीही तो जायला पाहिजे. बघू आता हळदीचं पाणी वगैरे करून सगळ्या झाडांना, नाही तर मग थोडं थोडं आपलं हे जे आहे ना औषध जे आहे त्यांचं हरियालीचं ते टाकून देणार आहे. आणि सगळी झाडं याला पण कटिंग केलेलं होतं, छान मस्त यालाही पानं आलेली आहेत, तुळसही छान झालेली आहे, सगळी झाडं मस्त छान आहेत. आणि ते गोमाता बघा आपली. चला ताईंनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. सोबतच आवडला असेल तर नेहमीप्रमाणे लाईक करा, शेअर करा. पहिल्यांदा बघत असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघत राहा. श्री स्वामी समर्थ.